टाइम्स ऑफ अहमदनगर आपल्या हक्काचा आवाज त्यावर माननीय फडणवीस साहेबांनी अगोदर स्पष्टीकरण दिलेलं आहे की जिथं जिथं ज्या राज्यांमध्ये युती नाही आहे किंवा मित्र पक्षांबरोबर युती नाही आहे तिथं जिथं फक्त भारतीय जनता पार्टीच उमेदवार देणार आहे तिथे त्यांनी उमेदवार जाहीर केल्या पण ज्या ज्या राज्यांमध्ये अलायन्सेस आहेत महाराष्ट्रामध्ये अलायन्स तीन पक्षाचा अलायन्स आहे किंवा इतर काही राज्य असतील जिथं अलायन्स आहे त्या अलायन्सेसच्या राज्यांमध्ये मित्रपक्षाशी बोलल्याशिवाय आणि खरं किती जागा भाजपच्या वाटेला येतात आणि मग ती यादी जाहीर होणार होत्या त्यामुळं महाराष्ट्र मागं ठेवण्यात आलं आहे पण मला असं वाटतं की येत्या दोन ते ती तीन दिवसामध्ये यादी येतील काही कशाला करत सुरू आहे नाही मी मला एवढं सांगू इच्छितो की नाव चर्चेला येऊन उपयोग नसतो पक्ष श्रेष्ठी निर्णय घेतात संदर्भात दिल्लीमध्ये मीटिंग झाली असं टी व्हीच्या माध्यमातून कळालं आणि जे काही पक्षाला योग्य वाटेल जो व्यक्ती योग्य वाटेल त्याला उमेदवारी मिळेल आपण आपल्या माध्यमातून याद्या किंवा सोशल मीडियावरच्या याद्यांवर विश्वास न ठेवता जी काही वस्तुस्थिती आहे ती सगळ्यांसमोर येणारच आहे त्यामुळे त्याच्यावर फार आता आपण स्पेक्युलेशन करणं हे मला वाटतं संयुक्तिक नाही त्याच्यावर जे मला बोलायचं होतं आणि ज्याला त्याचा जो अर्थ मिळायचा होता तो मिळाला त्यामुळे त्या गोष्टी काही गोष्टी राजकीय वाक्य असतात जे कदाचित एका किंवा दोन व्यक्तींसाठी बोलले जातात त्याच्या दोन व्यक्तींपर्यंत कळाले तरी त्याच्यात आमचं समाधान असतं पत्रकार त्याचं कसं ॲनालिसिस करतात आणि त्यांना मी ते अॅनालिसिस कसं करेक्ट आहे किंवा अनकरेक्ट आहे यावर मी बोलू शकत नाही ज्याला जे समजायचं ते तर समजणं माझा विषय झाला नगरमध्ये महायुतीकडून फार काही दुसऱ्या पक्षांची इच्छा वगैरे पाहायला मिळत नाही भाजपची जागा भाजपलाच मिळत असं चित्र आहे अशा तुमचे काम सुरू आहे कितपत आत्मविश्वास वाढतो कशा स्वरूपाचा नाही मला आत्मविश्वास एकच आहे की ज्या पद्धतीने मागच्या पाच वर्षामध्ये कामं झालेली आहेत त्या कामांना पाहून जो विकास आज डोळ्याला दिसणारा विकास आहे हा काही चर्चेतला विकास नाही कागदावरचा विकास नाही सोशल मीडियावरचा विकास नाही डोळ्याला दिसणारा विकास आहे फ्लायओवर उभा आहे डोळ्यापुढं उभा आहे बायपास उभा आहे डोळ्यापुढं उभा आहे नगरकरवा डोळ्यापुढं आहे आत्ता माझ्या काही लोकांनी सत्कार केला तर हे वॉर्डचे काम कंप्लीट झालेले आहेत तर डोळ्याला दिसणारा विकास असल्यामुळे जो कोणी महायुतीचा उमेदवार राहील या लोकसभेमध्ये जो कोणी महायुतीचा उमेदवार राहील तो किमान किमान चार लाखाच्या फरकाने निवडून येईल हे मी तुम्हाला लिहून देतो तुम्हाला विश्वास आहे का तुम्हालाच तुम्हाला मी तुम्हाला काय बोललो जो महायुतीचा उमेदवार असेल तो चार लाखाच्या फरकाने निवडून येईल आता उमेदवार मी कसा सांगणार मला विश्वासाचा विषय नाही आहे मी एक सामान्य कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा मला मागच्या वेळेस जेव्हा आपण निवडणुकीला सामोरं जात होतो कोणी हा विचार देखील केला नव्हता हो की भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट सुजीव असेल पण अनपेक्षित घडलं आणि मी कॅन्डिडेट झालो पक्षाने मला संधी दिली मला निवडून दिलं आमच्या परिवाराला स्वीकारलं त्यामुळं आज पक्षाने ज्या पक्षाने एवढं सगळं दिलं आहे त्या पक्षाने पुढं पण त्या ठिकाणी जो काही निर्णय पक्ष देईल पूर्ण आम्ही समाधानी आहोत त्याबाबतीत आम्हाला कुठलंही काही टीकाटिप्पणी करणं संयुक्ति वाटत नाही